Maratha आंदोलक मनोज जरांगे यांनी विधानसभा लढवण्याबाबतचा एकोणतीस ऑगस्टला होणारा निर्णय आता पुढे ढकललेला आहे. विधानसभेच्या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे जरांगेंनी आपली रणनीती बदलल्याचं बोललं जात आहे. मात्र जरांगेंनी नेमकं कशामुळे ही घोषणा केली आणि नेमकं कशामुळे त्यांनी आपला निर्णय लांबणीवर टाकलेला आहे, नेमकं काही बिनसलं की जरांगेंची यामागे गुप्त रणनीती आहे, याचा आढावा घेणारा सामचा हा एक विशेष रिपोर्ट पाहूया. जरांगेंचं ठरलं मग कुठे बिनसलं? विधानसभेचा प्लॅन फिसकटला, निवडणुका लांबणीवर, प्लॅन टांगणीला. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर विधानसभा निवडणूक लढवणार अशी घोषणा काही दिवसांपूर्वी करणारे मनोज जरांगेंनी अचानक आपली रणनीती बदलली. विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे की नाही यावर एकोणतीस ऑगस्टला बैठकीत मनोज जरांगे मोठी घोषणा करणार होते. मात्र सरकारनं निवडणुका लांबवल्यामुळे आपल्याला एकोणतीस ऑगस्टची बैठक पुढे ढकलावी लागली असं म्हणत जरांगेंनी सरकारवर खापर फोडलंय.
आणि त्या दिवशी मी एकोणतीसला सांगायचं की सरकारने पुढे निवडणूक लांबवल्यामुळं आपण आपली सुद्धा बैठक बैठकीची तारीख नंतर करू, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बैठक घेऊ. जसं आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये निवडणूक होती म्हणून आपण एकोणतीस ऑगस्ट निवडली होती. तसंच आता पुढची निवडणूक ते काय घोषणा करतायत त्याच्या अगोदर आपण बैठक घेऊन ठरवू की पाडायचेत का लढायच्यात.
महाराष्ट्रातील पाऊस आणि सणांमुळे निवडणुका दिवाळीनंतर घेणार असल्याचं निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी म्हटलं होतं. एकीकडे सरकारनं नुकतीच लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्यामुळे राज्यात राष्ट्रपती राजवट लावून डिसेंबरमध्ये निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळेच जरांगेंनी एक पाऊल मागे येत एकोणतीस ऑगस्टची बैठक पुढे ढकलली. त्यामुळे जी निवडणुकीची तारीख जाहीर होईल तेव्हा बैठक घेऊ असं म्हणत जरांगेंनी आपला प्लॅन पुढे ढकललाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी होतीये, त्यामुळे निवडणुका कधीही झाल्या तरी जरांगेंचं आव्हान सरकारसमोर असणार एवढं नक्की. Bureau report, Saam T V.